हाय, मी अपेक्षा, सर्वांना गुड मॉर्निंग. तर इकडे मी सकाळी सकाळी बसले होते आरी वर्क करायला. तर काम आवरले होते आमचे सगळे, त्याच्यामुळं मी बसले होते मग करायला आरी वर्क. तर कस्टमर पण चालूच राहतं, तर मग मी कस्टमर करत होती तोपर्यंत मी केलं आरी वर्क. म्हणजे जास्त कस्टमर असलं मला पण जावं लागतं आणि टाईम होता म्हणून मी बसले होते मग. आणि मला खूप सारे कमेंट की क्लास कुठं केला, तर माझे फ्रेंड येत आहे ना भोजाड्याला राहतं, तर त्यांना आरी वर्क येतं, तर मी त्यांच्याकडे शिकले मग आणि त्या क्लासेस पण घेता.
भारी झालं बरं का. काय ग, नाही येते का दोरा?
तिथं डायरेक्ट.
हो.
मला आहे ना आता साड्यांना आहे ना फॉल लावायचे आहे कचरे ताई, आणि मी आत्ताच फॉल अस्तर घेऊन आलो. मम्मी ब्लाऊज शिवते तोपर्यंत आहे ना मी फॉल लावून घेते. आमचे कस्टमर पण चालू आहे मध्ये मध्ये. आणि काळू असं आंघोळ करते. काळू काळू. तर चला, कचरे ताई बसलाय कटिंगला, ब्लाऊज
हम्म, आला होता कावळा गोळा. बसले पण
कालपासूनच काम चालू झालं असतं.
कटिंग.
ओ मेरे को वो वो
कचरा कचरे त्यांना माहितीच नाही आम्ही आलोय.
हा.
म्हटलं सकाळ सकाळ दादू आलाय का त्या दिवशी सारखं.
आता लय अर्जंटमधले ब्लाऊज कटिंग करायचे.
चला चोपडी खोला आपली, वही खाते खोला सगळे.
त्यांनी पाहिल्या पाहिल्या नुसतं पळत येतो का बरं? त्याला काय दिसतं त्या बघ कचरे ताई.
ए, ते कसं काय सोलतं ग पटकन असं?
हा, त्याला काय दिसतं तेच कळत नाही, ते कसं पाहतंय.
खून पिंक पिंक खून आहे, पिंक पिंक खून.
कालचं लई ठीक केलं होतं भारी, कलर पण किती छान आहे.
लिपस्टिक किती वाजायची?
बनवायचे की युट्यूबला फोन.
ते हे बनवतात ना, लिप बाम करतात ना, ते वॅसलीन मध्ये फक्त मिक्स करतात ते.
लिप बाम याचं करायचं.
सुक पण ते सुकवावं लागल दीदी, तसंच थोडी.
हम्म.
सुकवून त्याची पावडर मिक्स करून मग ते करता येईल. मी पण बघितलेलं वॅसलीनचं उन्हाळ्यासाठी. ए, तिला छोटा पीस दे बाई.
का बरं?
वो जब पसंद पडेगा तभी खाएंगा मैं.
मग एवढं काय करायचं?
अगं त्याला दे ना ग बिचारीला, आपल्या पोटात दुखन.
नाही खात.
निघ तिकडं बा, जीव पाडायला.
इकडे ना मम्मी ना ब्लाऊज शिवत होती, तर कस्टमरचे ब्लाऊज आम्ही नव्हतो, तर कस्टमर आम्ही आले आले ब्लाऊज घेऊन आले. म्हणजे इतके फोन कस्टमरचे, कधी येणार आहे कधी येणार आहे. त्यांना कळलं आम्ही आलो ना, तर सगळे ब्लाऊज घेऊन यायला लागले.
लय मांजर आता आमची गुणाची. ब्लाऊज पीसवर झोपले, ब्लाऊज कापायचं नाही आता.
कचरे कचरे ताई.
काम कोण करील? राग.
दूध दिलं ना, दूध दिलं ना तुला दीदीनी?
देऊ कानपट्टी कानाखाली आज काढू.
उठ, चाल चाल इकडे तू उठ, कापू दे, चाल चाल चाल. तुला दूध दिलं ना दीदीने?
डायरेक्ट बसली.
दूध दिलं ना? ही प्लेट कोणाची मग? कोणाची ही प्लेट?
फक्त दूध बीध पिऊन जायचं, चपात्या नाही खायच्या. दिल्या हाकलून आपण.
इकडे ना कचरेताईंची चालू होती ब्लाऊज कटिंग आणि मला खूप सारे कमेंट आहे की तुम्ही कचरेताईंना किती पैसे देत्या, कसं देत्या. तर मी म्हणजे सांगू नाही शकत सर्वांना की आम्ही त्यांना किती पैसे देतो, कसं देतो, पण आम्ही त्यांना पैसे देतो. म्हणजे त्या ब्लाऊज कटिंग वगैरे करता, अर्जंटमध्ये हुक असलं तर त्या लावता. आता आहे ना पाच वाजले आणि ना मला ना आता हॉलमधलं आहे ना सगळा पसारा आवरायचं. इतक्या टाईम कस्टमर चालू होते, मी कस्टमर केले. तर आता आहे ना इकडं सगळे कागद असे पडले, कचरे पॅटर्न काढले ना त्याचं पेपर पॅटर्नचे कागद आणि ते पडले आणि साडीला काही फॉल लावून झालेच नाही माझ्याकडून. आता मी ना उद्याच लावून, कारण कस्टमर चालू होते त्याच्यामुळे ना वेळच नाही भेटला. मम्मी ब्लाऊज शिवत होती, परत ब्लाऊज आणि ते शिवायला पण कस्टमर आले होते, त्याच्यामुळे ना आज दिवसभर तिकडेच टाईम गेला. आणि आता मग आवरून घेते मी एकदा सगळं हॉल. हुका लावते ब्लाऊजला, ते ब्लाऊज घ्यायला आले हुकाच लावलेले नव्हते, काय नाही जवळचे ते, त्याच्यामुळे काही नाही लक्षातच नाही.
अर्जंट कस्टमर <laughs> कस्टमर आले होते.
तो शिवून ठेवला आणि ते तसंच राहून गेला.
या आत्ता येत आहेत त्या.
काय माहिती कधी येतील, पण लावून ठेवते आता, यायला बसल्या एखाद्या वेळेस.
इतक्यात दीदीने एवढा हॉल आवरला, सगळ्या हॉलमध्ये पसारा होता.
इतक्यात आवर
मशीनवर दिलं ठेवून आवरलं म्हणजे सगळं मशीन
कागद पाय डस्टबिन भरले
मशीनवर गेलंय सगळं.
मशीन काहीच म्हणजे काहीच
एवढे कपडे आले आज, एवढे एका कस्टमरचे एवढे ब्लाऊज, एवढ्या साड्या, एवढे ब्लाऊज, पिशवी गच्च भरेली, एवढी पिशवी गच्च भरेले ब्लाऊज आणि साड्या. तेवढे उद्या कटिंग करायचे.
एक संपत आलं, पुढचं संपत आलं लगेच माग.
पुढचं आज लय काम आपण हे केलं होतं माहिती आहे का? लय का हां, आज लय काम आवरलं. हा एक ब्लाऊज शिवला बोटनेकचा. त्याला इथं मस्त बटन लावा दीदी, गोल्डनचं. हुका लावायच्या वेळेसच लाव.
हम्म, त्याला पण हुका लावून ठेवला.
त्याला प्रेस करायची. लय खराब कपडा होता तो शिवताना, लय त्रास दिला त्याने.
इकडे ना आता माझे चालू होते कस्टमर, हेअर कट होतं, मम्मीने आधी आयब्रो केल्या आणि वॅक्सचे पण कस्टमर होते आधी, तर मी कस्टमर केले. आणि इकडे आता सारखे चालू आहे नऊवारी रेंटने देतो ना त्याच्यासाठी कस्टमर, कारण शाळेमध्ये आ आषाढी एकादशीचा कार्यक्रम असतो तर त्याच्यासाठी.
व्यवस्थित झाला.
कचरे ताईंनी नऊवारी घेतली का मग?
कोणती? हा, ह्या दोन घेतल्या.
दोन घेतल्या का?
पिंक आणि ग्रीन.
ग्रीन.
ग्रीन खाली त्याच्या. ते म्हणतात ना, एक आवडला की एकच आवडतो.
हम्म.
चालेल.
तीस.
ते छान दिसेल ना असं सेट.
इथं आंघोळ चालू आहे.
हे एक केला.
ढो झोप मोडली बाबाची. एवढ्या एवढ्या गर्दीत तो झोपेले.
तो कुठे आहे ग?
नऊवारी दाखवायचं कस्टमरला काम चालू आहे. इकडे एवढ्या रचून ठेवल्या दिदीनी, कचरे ताईंनी.
तो तू ठेवलास तो. हा काय?
कचरे ताईंनी गड्या घातल्या का त्या नऊवारीच्या?
हा. हा एक आहे आणि तो एक आहे लेअर लेअरचा तू ठेवलास तो आता.
थोडा कलर
हं? हा, हे तू घालते का मग? हे आणि छोट हे गळ्याभोवती ना.
मांडीवर चालू आहे सेट करायचं काम.
हा, सेट जोड्या लावून घेते ना.
हम्म.
जोड्या जुळवा.
कानातले घेऊ का?
तू कोणतं घालणार आहे कबूल? हे
मग आता हे मोठे
मी आत्ताच लावली बरं का सेट तुमच्या आधी सगळे. एवढे सेट लावले मी आत्ता तुम्ही याच्या आधी.
का हो? मोठा हिला द्या ना साक्षीला.
एका कस्टमरला आहे ना ते टोप दाखवला श्रीकृष्णाचा. सगळे सेट मॅचिंग करून घ्या ना कचरे ताई.
तेच चालू आहे ना.
मम्मी हे बघ, मी घुसवलं.
का ग्रीन वाला दे, का ग्रीन वाला डास डास.
अगं, घुसवलं मान्य आहे. हं?
तोच चावला असणार त्याला. साक्षी, बॅट आण ग तिकून. तोच डास त्याला चावला ना, उठला तो.
मम्मीने इकडं आंबाड्याची भाजी बनवतीये. मला आणि दादूला आहे ना कुरड्याचा भुगा बनवायचा आहे. मला इतके डास चाव.
तुला डास कस काय चावत आहे दीदी?
इकडं मिरची दळून ठेवली, इकडं कुरडई. दादूला मी सुकी पाणीपुरी सांगेले, पोरगा अजून घेऊन येईल. एक तास झाला असं सांगून. भूक लागेल
बाई, काम चालू असेल काही त्याचं दीदी महत्वाचं. तो येत राहतो ना ग लगेच.
मला, भूक लागली.
मग तो येत राहतो, पण काम चालू असेल काही महत्वाचं. कोणाचं काही भरायचं असेल फॉर्म बिर्म. आपण कसं म्हणतो?
कशी करणार आहे आता उकडून घेतली.
हां, आपण कसं म्हणतो, माझं पहिलं करा हो, मग घरी जा.
मी ना आता कुरड्याचा भुगा बनवते मस्त. इकडं मम्मीने भाजी बनवली.
दीदी, कढीपत्ता आणू?
नको, जाऊ दे आता, लय टाईम. तिखट होईल भाजी खरंच.
हळद नाही टाकली?
टाकली.
दूध आणायचं नाही का आज? आठ वाजले.
काय नाही.
दादाला सांग ना. झाकण ठेवते म्हणजे पाणी ना त्याच्यात त्याने अजून शिजन भारी. मीठ थोडंसं टाकावं लागेल. चटणी पण काढली ना शेंगदाण्याची.
हम्म, शेंगदाण्याची चटणी केली थोडीशी. कशी झाली काय माहिती, तिखट आहे का फिक्की आहे?
तू खाऊन पाहिले नाही का?
हम्म, खाल्ली मी एक घास, पण मला एवढी नाही लागली तिखट.
मग जाऊ दे. आमचं आहे ना आता जेवण झालंय, आता नऊ वाजत आले. तर मम्मी आणि मी चालले आता मेहंदी काढायला. मला मेहंदी काढायची मस्त. तर इथं दियाकडं चाललोय आम्ही, इथं जवळच राहते ते. पायी पायी चाललोय मम्मी आणि मी. इकडे ना आता मी आले होते मेहंदी काढायला दियाकडं. तर आमचं अचानकच ठरलं का उद्या शूट करायचं, त्याच्यामुळे ना रात्री जावं लागलं मेहंदी काढायला. तर दियाने मला खूप मस्त मेहंदी काढून दिली आणि आम्हाला तिकडं गावाकडं शूट करायचं होतं, पण ते कॅन्सल झालं. तर त्याच्यामुळे ना मला इकडे शूट करावं लागलं. तर उद्या शूट करायचं आहे.
कळ लागली तिला. असा किती वाजेपासून मेहंद्या काढते दिया तू?
सहा.
सहा. आता किती आहे? दहा वाजत आले रात्रीचे.
पाच तास
पाच तास झाले तशी मेहंद्या काढती बाई.
हे वरती बसायचं का तुला? हे झालं.
काय ग, किडूक आलं? किडूक आलं?
हा, गेलं.
गेलं का? दीदी गागलवर ती आल्यावर लय जोरात.
जसं ते खाली फरशी गार होती न त्याच्यामुळे मुंग्या येते.
नाही नाही नाही, त्याच्यामुळं पण नाही अगं, पायाला कळ लागली का मग होतं.
हे असं भारी भारी मस्त पाय लटकून दिले.
मग मी तुला काय म्हणत होते,
अगं मग मी बसले, दीदी म्हणली होती ना मला तू बस शिकून, मग मी बसले असते ना.
भांडे चांगले घासा हो, भांडे चांगले घासा.
तू म्हणते भांडवाली दी आज मम्मी कसं भांडे घासते.
हा, जेव्हा हिला फोन केला ना
नाही नाही, आज
जेव्हा
तेव्हा
संध्याकाळचे राहते, ह्या टायमाचे नाही राहत.
जेव्हा फोन केला तेव्हा.
नाही, जेव्हा फोन केला ना तेव्हा हा भांडे घासून येते, फरशी पुसून येते, एवढं फिक्स आहे तिचं.
फोन करायचा टाइम कधी राहतो माहिती का तुला?
हा.
साडेबा बाराच्या नंतर आणि एकच्या आत. झोप आली.
बाबू, दियाचा कलर आणि तो कलर मध्ये लय डिफरंट दिसतो दीदी मोबाईल मध्ये. डायरेक्ट ढवळी तू, <laughs> डायरेक्ट ढवळी दिसती.
आता
तिने आज याचं फेशियल केलं अगं दिया.
मा काल केलंय, आज नाही.
काल केलं हे, मी ते आजच केलं.
ड्रॅगन मार्शल तिथं काय म्हणे, लई तू चेहरा लईच वाईट वाईट दिसू राहिला, गोरा पण नाही म्हणे
मांडी घालून बसती की नाही तर इकडं पाय टाकून घे.
वा, गोरा नाही म्हणे, पण लईच वाईट दिसतो म्हणे, पिवळा असं थोडासा पिवळा टाईप.
व्हाईट व्हाईट दिसतो.
बरं होईन ते, जाऊ दे.
मला देखलं तर.
झालं, इथं पॅच काढते आता.
माझा अवतार काय व्हिडिओ मोठा.